तुमच्यासाठी एक नवीन गेमप्ले घेऊन आलो आहे, ज्यात मी एकोणीस किल केल्यात सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये एका नवीन आय डीवरून. जबरदस्त असे गेमप्ले आहेत आणि खतरनाक असे गेमप्ले आहेत, तुम्ही बघू शकता. किमान एकोणीस किल आपण केलेले आहेत आणि ते पण एकदम खतरनाकमध्ये पळवून पळवून बंदे मारल्यात आपण. Solo versus squad gameplay आपण खेळला आहे आणि त्या गेमप्लेमध्ये एवढा जबरदस्त गेमप्ले आपण दाखवला आहे. बऱ्यापैकी मी त्यात कट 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 मारल्यात मध्ये मध्ये मध्ये. कट मारण्याचं कारण असं की जे बोरिंग पार्ट होते ते सगळे उडवून टाकल्यात आणि जिथं जिथं किल केल्यात आपण तिथं तिथं आपण राडा केला आहे. म्हणजे आत्तापर्यंत तर आपले पाच किल झालेत, पण बाकीचे धुरळा करतोयच आपण. टोटल एकोणीस किल आपण केल्यात आणि बंद्या अशी मारल्यात ना की नादच नाही केला पाहिजे कोणी. एवढे खतरनाक नुसते बंद्यांच्या अशा पेट्या माझ्या अवतीभोवती पडल्या, तुम्ही बघू शकता. इकडं पडल्यात तिकडं पडल्यात नुसत्या पेट्या. आणि ह्या सगळ्या पेट्या आहेत का नाही, ह्या फक्त मी पाडल्यात. अशा पळवून लांब लांबचे जवळ जवळचे सगळीकडचे बंदे. ओके, कसा मला मारतोय हे असं गावला की तोडावला, गावला की तोडावला, हे असं करून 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 टोटल मी एकोणीस केलं. आता सोळा किल झालेत, आता राहिले तीन किल. आणि त्यात बी बुया मारलाय मी, आणि एवढा जबरदस्त बुया केलाय मी सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये की नादच नाही झाला पाहिजे. ह्या विषयावर तुम्ही एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला तर विसरूच नका मित्रांनो, शंभर टक्के शेअर.